मागच्या छत्तीस दिवसापासनं महसूल सेवक कोतवालांचं आंदोलन सुरू होतं. चतुर्थ श्रेणी द्यावी अशी मागणी होती, पण राज्यामध्ये चतुर्थ श्रेणी बंद करण्यात आली आहे, त्यामुळं ती मागणी पूर्ण होऊ शकत नाही. पण त्यांच्या ज्या बरोबरीच्या काही मागण्या आहेत याकरता सोळा तारखेला अकरा वाजता मुख्य सचिव, मी आणि वित्त विभाग, नियोजन विभाग, सामान्य प्रशासन विभागाचे अधिकारी आम्ही बसून आणि महसूल सेवकाचे एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी चर्चेला येणार आहे आणि त्यांचा जे काही प्रश्न मार्गी लावता येईल तो मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न. मला असं वाटतं की सायन्स सेंटरही नाव हे या ठिकाणी महत्त्वाचंच आहे. आता नेहरू सेंटर का नाही दिलं, हे का नाही दिलं, त्यापेक्षा सायन्स सेंटर आधुनिक भारताकरता आणि विकसित भारताकरता सायन्स सेंटरही हे नाव तेवढंच महत्त्वाचं आहे. नावामध्ये कशाला पडलं पाहिजे,
भाऊ, राज ठाकरे, उद्धव ठाकरे आज आयुक्त आयुक्ताकडे जाणार आहे, निवडणूक आयुक्तांकडे.
त्यांचा तो अधिकार आहे. पण आतापासनं पराभव झालेल्या मानसिकतेमध्ये आहेत. निवडणूक आयोगाकडे आम्ही गेलो होतो, आम्ही यादीसाठी आक्षेप घेतले होते. आक्षेप तर गावात घ्यायचे आहे, आक्षेप तर वार्डात घ्यायचे आहे, आक्षेप तर बूथवर घ्यायचे आहे. निवडणूक आयोगाकडे जरी तुम्ही अप्लिकेशन केली तर आक्षेप घेण्याची वेळ आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आक्षेप जरी घेतला तरी अडचण नाही, निवडणूक आयोग आपलं काम करेल, आम्ही आपल्या इमानदारीनं काम करू. आम्हाला विश्वास आहे की एक्कावन्न टक्के मतं घेऊन महायुती जिंकेल.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान? तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण. आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण. हमारा पता काले आयुर्वेदिक piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर. संपर्क करें seven double five eight three eight seven zero seven zero या फिर nine four two three one zero five eight two four.